नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण थोड्याशा गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. इयत्ता दहावीमध्ये सर्व विषय घेऊन जे विद्यार्थी परीक्षेला बसले होते, परंतु निकाल लागल्यानंतर त्यांच्या लक्षामध्ये आलं की माझे दोन, जास्तीत जास्त दोन विषयामध्ये तो फेल आहे, अशा विद्यार्थ्यांना आपण ATKT असा आपण म्हणतो, अलाउड टू कीप टर्म असं त्याला म्हटलं जातं. तर या विद्यार्थ्यांना जून जुलै परीक्षेमध्ये जी सप्लिमेंटरी एक्झामिनेशन असणार आहे त्यामध्ये तो अर्ज करून त्या परीक्षेला तो बसू शकतो. परंतु 11वी ॲडमिशन प्रोसेस जी 2025-26 सुरू आहे, या प्रवेश प्रक्रियेमध्ये तो देखील सहभाग घेऊ शकतो. म्हणजे त्यांनी ऑनलाईन अर्ज करणं, रजिस्ट्रेशन करणं किंवा ज्या इतर विद्यार्थी पास झाले त्याप्रमाणे ती प्रोसिजर करायला काही अडचण नाही, कारण ही संपूर्ण प्रोसिजर होई तोपर्यंत सप्लिमेंटरी एक्झामिनेशनचा निकाल हा लागतो आणि त्यामुळं या ATKT विद्यार्थ्यांना पुन्हा 11वीला प्रवेश घेता येतो, इथं कुठेही अडचण येत नाही. हे खूप सगळ्यात महत्त्वाचं असणारं आहे. त्यामुळे ATKT ज्या विद्यार्थ्यांचे दोन विषय राहिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी 11वी जी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस सुरू आहे त्यामध्ये सहभाग घ्यायला काही हरकत नाही. धन्यवाद.